तर swargate metro station स्वारगेटचं, वाव जबरदस्त. इथेच येणार होते नरेंद्र मोदी साहेब, जे की उद्घाटनाला येणार होते, पण पाऊस होता म्हणून त्या दिवशी कॅन्सल झालं, पण ऑनलाईन उद्घाटन त्यांनीच केले. तर सुंदर आहे, खूप अप्रतिम आहे. मी आणि साहेब आलो दोघं मिळून. हो का, प्लॅटफॉर्म क्रमांक तिकीट घ्यायचं नाही का आपल्याला? इकडे कुठं प्लॅटफॉर्म? तुम्ही फिरणार का मेट्रोत कसं करणार?
नाही, मेट्रो फिरायचं नाही, फक्त गाडी बघायची.
बघायचंय मग असं इथून बघायला येते ना गाडी, मग खाली जावं लागतं याच्यात.
खाली जायचं ना.
चला मग, नाहीतर जायचं स्टेशनवर, मग वापस यायचं स्टेशन स्वारगेटला वापस. बघा तुम्हाला बसायचं असेल तर माझं सजेशन असं म्हणणं आहे माझं फक्त. आता नको तर ठीक आहे, तुम्हाला बघायचं असलं तर बघू शकता. मी आणि साहेब आम्ही दोघं मिळून आलो. त्यांना खूप इच्छा होती मेट्रो स्टेशन बघायची. अगोदर मी मेट्रोने प्रवास केलाय, तुम्ही बघितलाच असेल आपलं ब्लॉग. स्लायडिंगच्या जिन्यावर दोघे खाली चालाव का दिसला का? swargate metro station <laughs>
ground.
भारी आहे, खूप जबरदस्त केले स्वारगेटचं मेट्रो स्टेशन.
खाली.
हा भुयारी मार्ग आहे ना, त्याच्यामुळं मग खाली असणारच ते. अजून परत ठेव का, परत आलो स्लायडिंगच्या जिन्यावर. दुसरा स्लायडिंगचा जिना. तुम्हाला समोरचं बॅकग्राऊंड दाखवते, एकच नंबर दिसायला लागले. हो का, पुढं बघा चार चार आहेत. ह्या प्लॅटफॉर्महून त्या प्लॅटफॉर्मला, त्या प्लॅटफॉर्महून त्या प्लॅटफॉर्मला. बापरे, सगळा गोंधळच आहे. बच्चे कंपनी शॉक झाले. आपले पुण्याचे धरोहर, शनिवार वाडा, लाल महाल, सगळंच बघा बघा, बघून घ्या सगळं बघा. भारी भारी वाटायला लागले ना, एकच नंबर. सो तिसरा जिना आहे हा. तर आलो आम्ही, खाली आलो. तिकीट घराकडे जायचंय आपल्याला.
एसीची हवा बघा. आणि हो का बघा कसलं भारी दिसायला. हो का इकडं तिकडं, बापरे पब्लिक भरपूर. एवढं खाली उतरून आणखीन खाली आहे बघा.
आता जाऊ दे, जाऊ दे, इथून तिकीट काढल्याशिवाय जाऊ दे.
बघा हो का. हा
माझा फोटो घे छान.
हा साहेबाला फोटो काढण्याचा मोह झालाय, तर मी फोटो काढते त्यांची. थांबा, साहेब फक्त पाहायला आले तर त्यांना कुठं जायचं नाही, तर त्यांना खालून मेट्रो बघायची आहे. आमची गाडी बाहेर लावलो आम्ही पार्किंगला, तर विचारायला गेल्यात तिकडं, पण तुम्हाला तिकीट काढूनच जावं लागेल. पावणे सात पावणे सात वाजले हो का. तिकीट घरीकडे आहे स्वारगेटचं. खूप मोठं आहे, खूप जबरदस्त केलंय, एकच नंबर खरंच. हां, तर लेकरं सदामामा सगळे चालते मेट्रो स्टेशन बघायला. तर मी मनपाचं बघितलंय, पुणे स्टेशनचं बघितलंय, तर स्वारगेटचं बघितले नाही, तर बघितले. आता फिरण्यासाठी जायचं म्हणलं साहेब खास, बरोबर आहे त्यांचं. गाडी लावला आम्ही, जाणं भाग आहे आता. आणि ते काही पे पार्किंग नाही, असं जनरल पार्किंग होतं म्हणून लावलं. आणि जर गाडी उचलली तर लई प्रॉब्लेम आहे. तोंडाला भंडारा लागलाय, खंडोबा मंदिरला गेलते, आई लक्ष्मीचं दर्शन केलं, हे ते सगळं.
हा,
सो हे काय का किती मोठा स्लायडिंगचा जिना आहे बघा. हो का, पोर पोर जबरदस्त वाटायला लागले बाबा. तुम्ही जर पुण्यात राहत असाल ना तर तुम्ही या, नक्की या स्वारगेट मेट्रो स्टेशनला, एकदा तरी भेट द्यावा. हो का, हो का, हे बघा, हे वरचा एरिया आणि हे मोबाईल फिरवून दाखवायला लागले तुम्हाला. हो का, खालचा बघा, हे असं
पडशील बाबा यार.
आलो वरी. ओ हो, ढांग ढाडेंग ढेडेंग ढेडेंग ढेडेंग. लगेच हो का वरती जाण्यासाठी लगेच स्लायडिंगचा जिना, म्हणजे साधा पण आहे, सगळे लोक तर स्लायडिंगचाच वापरतात. नाही भारी वाटलं का स्लायडिंगच्या जिन्यावर?
हम्म
<laughs> मेट्रो बघायची होती ना, swargate metro station जबरदस्त आहे बघा.
नंबर एकच, नंबर एक.
महाग तर कसलं भारी दिसायला लागलं. कुठून कुठं चला, तिसरा आता हे आलो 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 आलो.
नगर, रेज हिल, खडकी, बापोडी, दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी, अरे बापरे, नाशिक फाट्या, संत तुकाराम नगर, पिंपरी चिंचवड महानगरपालिका.
आणि इकडून हो का इथं जॉईंट, इथे जिल्हा न्यायालय पुणे इथं जॉईंट आहे एक मेन. आणि तिथून हो का इथं पुणे रेल्वे स्टेशन, हे ते सगळं रुबी हॉल, बन गार्डन, कल्याणी नगर, रामवाडी, येरवडा.
तिकडून अशी जाणारी.
तिकडून तशी. आणि इकडून हे का पुणे मनपा, छत्रपती शिवाजी उद्यान, डेक्कन जिमखाना, अं, पुन्हा नळ स्टॉप, गरवारे कॉलेज,
गरवारे कॉलेज. फोटो घ्यायचा आहे.
आनंदनगर.